Chhatrapati Shivaji Maharaj या एका ओळीत आदर्श राजाचं रूप आपल्या डोळ्यासमोर उभं करणारे शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी अवघ्या महाराष्ट्राच्या घराघरात छत्रपतींचा खरा इतिहास पोहोचवला. त्यांनी पाहिलेले भव्यदिव्य स्वप्न म्हणजे शिवसृष्टी होय. पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी ही शिवसृष्टी उभारण्यात आली आहे. या ठिकाणी दोन शिवप्रेमी हे आपल्या महाराजांचा इतिहास आपल्याला सांगतात आणि आपल्याला शिवकाळात घेऊन जातात. अजय जाधव आणि वर्षा बाठे या दोघांनी या ठिकाणी शिवरायांची महती सांगायला सुरुवात केली. आपल्याला इतिहास आवडतो, शिवाजी महाराज हे आपले प्रेरणास्थान आहेत आणि या भावनेतून दोघांनी नोकरी सोडली. त्यातील अजय हे फायनान्समधील नोकरीस होते, तर वर्षा या पदवीधर असून त्यांनी IT diploma केला. या ठिकाणी येणाऱ्या शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील ते महाराजांचा इतिहास सांगतात. शिवकालीन मावळे, महाराजांचे पराक्रम, अफजलखानाचा वध, महाराजांचा राज्याभिषेक हे सगळे प्रसंग ते या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना सांगतात. जो आनंद या कामात आहे तो आनंद बाकी कशातच नाहीये. या कार्यातून समाधान मिळत असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे.
माझं नाव गीतापुत्र अजय जाधव. शिवसृष्टी या प्रकल्पामध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली हे आमचं भाग्य मानतो. शिवसृष्टी हा प्रकल्प पूर्णपणे 21 एकरामध्ये वसलेला आहे. या ठिकाणी आपला जो तुम्ही ड्रेस कोड पाहताय, तुम्हाला अनुभव यावा की तुम्ही त्या काळामध्ये वावरताय, अशा प्रकारे आपण या ठिकाणी शिवसृष्टी पाहण्यासाठी येऊ शकता. पुढच्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी कार्यरत आहोत. माझी फायनान्सची फील्ड असताना देखील मी ती फील्ड सोडून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आवड असल्याकारणामुळे शिवसृष्टीमध्ये काम करत आहे. पुढच्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोहोचावा या दृष्टिकोनातून आणि ह्या अनुषंगाने आपण या ठिकाणी प्रत्येक लोकांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या शस्त्रांचा, त्याचबरोबर त्यांच्या गडकोटांचा इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करत आहोत.
एकंदरीतच 6.5 लाख चौरस फुटाच्या प्रस्तावित बांधकामापैकी 35,000 चौरस फुटांचा सरकारवाडा या ठिकाणी आहे. एक प्रमुख चौक असलेला हा प्रचंड वाडा पाहताच आपण थेट 17व्या शतकात जातो. जुनी कवाडं, भले थोरले दरवाजे, कमानी, नक्षीदार छत, काचेची तावदानं आदी अनेक गोष्टींनी हा वाडा नटलाय. पण त्यावर साज चढलाय तो नव्यानं तयार झालेल्या शिवकाळाच्या प्रदर्शनाचा. शिवरायांशी संबंधित विस्मयकारक घटना आणि गोष्टी इथे निव्वळ वाचायला नाही तर अनुभवायला देखील मिळतात. या ठिकाणी तुम्ही देखील एक वेळ अवश्य भेट द्या. Shivani Dhumal, News18 Local, Pune.